सर्व नवनियुक्त शिक्षकांना व D.Ed. B.Ed. धारक असणाऱ्या सर्व अभियोग्यताधारक असतील किंवा शिक्षण घेत असलेल्या सर्व D.Ed. B.Ed. धारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा आहे आणि हे तुमच्या भविष्याच्या परीक्षेचा संदर्भ म्हणजे परीक्षेच्या संदर्भातला आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. यामुळं कदाचित तुमची गुणवत्ता डावलल्या जाऊ शकते. ती कशी, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती बघणार आहोत. आज शालेय शिक्षण विभागाने एक GR काढलेला आहे, ज्यामध्ये राज्यातील जी शिक्षक भरती आहे ते त्या शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या संदर्भामध्ये एक अभ्यासगट त्या ठिकाणी तयार केला आहे आणि त्या अभ्यासगट तयार करून त्यामध्ये काही सुधारणा म्हणजे त्यांना आता त्रुटी म्हणायचं आहे, त्यामधले जी त्रुटी आहेत त्या त्रुटी सुधारणा करण्यासाठी त्यांचा हा GR आहे आणि यासाठीचा ते अभ्यासगट नेमल्याचं त्या ठिकाणी आजच्या GRमध्ये कळतं आहे. मित्रांनो, बघायचं झालं तर त्या GRमध्ये सांगितलं की इतर जिल्ह्यामध्ये लागणारे जे शिक्षक आहेत त्यांची वेळोवेळी आंतरजिल्हा बदलीसाठी मागणी होते. त्यानंतर <clears throat> आंतरजिल्हा बदलीची मागणी झाल्यानंतर ज्यावेळेस ते बदलून जातात त्यावेळेस त्यांची सेवा ज्येष्ठता ही शून्य म्हणजे नव्याने त्या ठिकाणी त्या जिल्ह्यात सुरुवात होते. असे वेगवेगळे त्याच्यामध्ये मुद्दे दिले आणि अजून एक मुद्दा त्याच्यामध्ये महत्त्वाचा दिला की तो त्या जिल्ह्यामध्ये लागल्यामुळं तो अधिक क्षमतेने काम करू शकतो आणि अधिक क्षमतेने त्या विद्यार्थ्याला शिकू शकतो. मला हा मुद्दा खरं तर खूप खटकलेला आहे की एका जिल्ह्यामध्ये लागल्यानंतर म्हणजे आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये लागल्यानंतरच तो शिक्षक विद्यार्थ्यांना अधिक क्षमतेने शिकू शकतो का, हा एक या ठिकाणी खरंच तो एक प्रश्न निर्माण झालेला आहे. बघायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आता नवनियुक्त शिक्षक लागलेत आणि ते पूर्ण क्षमतेने विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतात. असं असताना सुद्धा त्याच्या स्वतःच्या जिल्ह्यात लागल्यानंतरच तो अधिक क्षमतेने काम करू शकतो. ही जी बाब, ही जी ओळ त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे, खरं तरी नवनियुक्त शिक्षकांचा अपमान करणारी आणि त्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. आणि यामध्येच तुम्ही वारंवार बघितलं असेल की सिंधुदुर्ग जिल्हा असेल त्या ठिकाणी वेळोवेळी आंदोलन झाले की जिल्हा स्तरीय भरती करा, त्यानंतर विभागीय स्तरीय भरती करा. आत्तापर्यंत आम्ही सेवेत नसल्याकारणाने आम्ही त्याला विरोध केला आणि ही भरती प्रक्रिया आम्ही जोपर्यंत संघटनेच्या माध्यमातून लढत होतो तोपर्यंत अशा पद्धतीची भरती होऊ दिली नाही. परंतु आता त्यांनी अभ्यासगट निर्माण केलेला आहे आणि या अभ्यासगटाच्या माध्यमातून जिल्हास्तरीय आणि विभागीय स्तरीय शिक्षक भरतीचा घाट या ठिकाणी घातला जात आहे. विशेष म्हणजे त्यांना चांगलं माहिती आहे, जर शालेय शिक्षण विभागाने अशा पद्धतीनं GR जर काढला तर याला निश्चितपणे कोर्टामध्ये चॅलेंज होईल आणि याचमुळं त्यांनी जो अभ्यासगट नेमलेला आहे त्यामध्ये सामान्य प्रशासन, न्याय व विधी विभाग, ग्रामविकास असेल किंवा शालेय शिक्षण विभाग असेल, प्राथमिकचे डायरेक्टर आहेत, त्यांना सदस्य सचिव आहेत, माध्यमिक उच्च माध्यमिकचे डायरेक्टर आणि आयुक्त साहेबांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजे सरळ सरळ शिक्षण विभागाचे ग्रामविकास, न्यायविधी विभाग किंवा सामान्य प्रशासन या सर्वांचे उपसचिव यांना घेऊन ही समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि यांना एक महिन्यामध्ये हा अहवाल देण्याचं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे एक महिन्याच्या आत त्यांनी हा अहवाल त्या ठिकाणी द्यावा असं मंत्री महोदयांना सांगितलेलं आहे. सरळ सरळ आहे की जे मागच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे मागच्या काही महिन्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंदोलन झालेलं आहे आणि आंदोलन झाल्यामुळं तिथल्या स्थानिकांना खुश करण्याच्या संदर्भातला हा सरळ सरळ GR आहे. उद्या जर भरती प्रक्रिया अशा पद्धतीनं झाली, विभागीय पद्धतीनं झाली तर कोकण सोडून अख्ख्या महाराष्ट्राचं मेरिट हे हाय लागणार आणि कोकणचं मेरिट हे कमी लागणार. कारण रेशो जसं आपण D.Ed असताना रेशो ठरला होता की 70-30 राज्यस्तरीय विभागीय स्तरीय फेरी, त्यानंतर राज्यस्तरीय फेरी. तर यामध्ये तुम्ही बघितलं असेल की नेहमी मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, इथली जो राऊंड होता तो राऊंड नेहमी हाय मार्कावर लागायचा आणि बाकीचे जे राऊंड होते राज्यस्तरीय ते कमी मार्कावरती त्या त्या विभागामध्ये आपण म्हणजे वेगळ्या विभागात जाऊन त्या ठिकाणी D.Ed आपल्याला करावं लागलेलं होतं. म्हणजे खरं पाहता या ठिकाणी गुणवत्ताधारक विद्यार्थ्यावरती सरळ सरळ अन्याय. संभाजीनगरला जर 100-200पैकी 150 155चं मेरिट लागेल आणि रायगड सिंधुदुर्गला 80-90 मार्काचं त्या ठिकाणी मेरिट लागेल. अशा पद्धतीनं जर शिक्षक भरती झाली तर शिक्षक भरती ही मेरिटनुसारच व्हायला पाहिजे, केंद्रीय पद्धतीनंच व्हायला पाहिजे. ही जी मागणी आहे ही मागणी तुम्हाला जे आत्ता सेवेमध्ये नाही आहेत, जे नवीन शिक्षक आहेत त्यांनी ही मुद्दा लावून धरायला पाहिजे. जो अभ्यासगट नेमला आहे त्या ठिकाणी आत्तापासून जिल्हा स्तरावरती या अभ्यासगटाला विरोध झाला पाहिजे. आपल्या आपल्या आमदारांना, आता इलेक्शनचा टाईम आहे, प्रत्येकाने आपल्या आपल्या आमदारांकडे जायचं, त्यांना सांगायचं हे अशा पद्धतीने अभ्यासगट नेमला आहे, यामुळं आमच्यावरती कशा पद्धतीने भविष्यामध्ये अन्याय होणार आहे. तात्काळमध्ये त्यांचे पत्र घ्यायचे, ते पत्र संबंधित सामान्य प्रशासनाचे उपसचिव असतील, जे अभ्यासगट नेमलेले आहेत त्या अभ्यासगटाच्या अध्यक्षांच्या नावाने हे पत्र तुम्ही द्या आणि याला विरोध करा की अशा पद्धतीने भरती झाली नाही पाहिजे. तुमची स्वतःची जबाबदारी आहे. प्रत्येकानं आपल्या जिल्ह्याच्या आपल्या विभागाच्या आमदारांना भेटा. मी माझ्या आमदारांना भेटेल, मी त्यांना सांगेल माझं मतदान तुम्हाला जर पाहिजे असेल तर या निर्णयाला तुम्हाला विरोध करावा लागेल, अन्यथा आमच्या जिल्ह्यातले आपल्या तालुक्यातले उमेदवार त्या ठिकाणी लागणार नाही. आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये जे अशा पद्धतीनं जे कुटील डाव त्या ठिकाणी प्रशासनाचा आहे की कमी मार्क्सवाले कॅन्डिडेट भविष्यामध्ये घ्यायचा, कारण अशा पद्धतीनं भरती झाली तर प्रत्येक जिल्ह्याचं आणि विभागाचं मेरिट हे वेगळं लागणार आहे, हे काही सांगायला नको. तुम्ही प्रत्येक जिल्ह्याची पोलीस भरती पाहत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा मार्क तुम्ही तुम्ही बघत असाल की वेगवेगळे मेरिट त्या ठिकाणी लागते. अजून एक धोका त्यामध्ये तुम्हाला जर त्या ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्याचं वेगळी फीस, असं जर झालं तर प्रत्येक जिल्ह्याची वेगळी फीस भरून तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल. म्हणजे 1000 जर प्रत्येक जिल्ह्याची फीस पकडली तर असे 30-35 हजार रुपये जेवढे जिल्ह्याचे आपण भरणार तेवढ्या जिल्ह्याची फीस लागू शकते. हा माझा एक अंदाज आहे, कारण याआधीसुद्धा अशा पद्धतीनं भरत्या झालेल्या आहेत. तुम्हाला ज्या ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म अप्लाय करायचा तिथली वेगळी फीस द्यावी लागलेली आहे. कदाचित भविष्यात हे अशा पद्धतीनं होऊ शकतं, हा मी फक्त अंदाज वर्तवतोय. परंतु या गोष्टी यामध्ये एक तर आर्थिक नुकसान आहे आणि सगळ्यात मोठं गुणवत्तेनुसार सुद्धा नुकसान आहे, कारण मेरिट डावलल्या जाईल सरळ सरळ. त्यामुळं प्रत्येकानं स्थानिक जे आहे D.Ed B.Ed आत्ताही जे करत असतील त्यांनीसुद्धा या निर्णयाला विरोध करा. आम्हाला काही अडचण नाही, आम्ही ज्या जिल्ह्यामध्ये लागलो त्या जिल्ह्यामध्ये आम्ही नोकरी करतोय. 5 वर्ष 10 वर्ष असले आम्ही बदलीसाठी, तो मंत्री महोदयाचं म्हणणं की बदल्या मागतात, बदल्या हा त्यांचा अधिकार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की भरती प्रक्रिया ही दरवर्षी होत नाही, 10-10 15 वर्षाने भरती प्रक्रिया करायची आणि त्यामुळं शिक्षक भरती 10 वर्षाने 5-6 एक भरती प्रक्रिया ही 6-6 वर्ष चालते. त्यामुळं शिक्षक रिटायर होतात, तिथल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा मिळत नाहीत, त्यामध्ये पटसंख्या त्या ठिकाणी कमी होते आणि खापर हे शिक्षकावरती फोडल्या जातं की बदल्या करून जातात किंवा शिकवत नाही. मुळामध्ये ही जी काही त्रुट्या आहेत ह्या त्रुट्याचा नीट अभ्यास करून शालेय शिक्षण विभागाने शिक्षकांचे जे शाळाबाह्य कामं आहेत त्याकडे लक्ष द्यावे. शालेय पोषण आहारचे 10 वेळेस डिटेल्स द्यावं लागतात, वेगवेगळे कामं येतात, अर्ध्या तासामध्ये हे डिटेल द्या ते डिटेल द्या, म्हणजे शिकवण्याचं सोडून या गोष्टी कारकून काम हे आत्ताच्या शिक्षकांना करावं लागतं आहे. यामध्ये सुधारणा करण्याची खरी गरज आहे, भरती प्रक्रियेमध्ये कुठली सुधारणा करण्याची गरज नाही आहे. त्यामुळं ही जी काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णय साफ चुकीचा आहे आणि यासाठी प्रत्येकानं आपापले आमदार असतील खासदार असतील यांना ते निवेदन द्या. मी माझी जबाबदारी घेतो, माझ्या आमदारांचं पत्र जाईल आणि ते या निर्णयाला त्या ठिकाणी विरोध करतील. त्यांना स्पष्टपणे आपण सांगूया, आमचं मतदान पाहिजे असेल तर या निर्णयाला तुम्हाला विरोध करायला पाहिजे. जर हा निर्णय झाला तर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. हे सरळ सरळ ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही जा आणि तो निर्णयाला विरोध करा. बाकी काही असेल तर आमच्या पद्धतीने आम्ही लढू, कारण आम्ही लढणाऱ्यामधले आहेत, माघार घेणाऱ्यामधले नाहीत. आम्ही शिक्षक म्हणून जरी लागलेलो असलो तरी चुकीच्या गोष्टीला विरोध हा आमचा तेव्हाही होता आणि आताही राहील आणि भविष्यामध्ये राहील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यता धारकापर्यंत तर जाऊ द्या आणि मंत्री महोदयापर्यंत सुद्धा जाऊ द्या, कारण मंत्री महोदय प्रत्येक वेळेस देतात की असे शिक्षक नको, त्यांना बडतर्फ करू, असं करू, तसं करू, असे वेगवेगळ्या धमक्या माननीय मंत्री महोदयांच्या आम्ही खूप वेळेस ऐकलेल्या आहेत आंदोलनाच्या वेळेस. परंतु तुमच्या ह्या धमक्या असतील किंवा हे जे चुकीचे निर्णय असतील त्याला आमचा विरोध राहील आणि तो विरोध आम्ही करणार, निश्चितपणे करणार. धन्यवाद.